नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दिवाळीत मिळणार मोठे गिफ्ट याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांच्या हिताचे संरक्षण व्हावे यासाठी भारत सरकार वेळोवेळी निवृत्तीवेतनाच्या रकमेत बदल करत असते. आता नुकतेच सरकारने कर्मचाऱ्यांच्या पगार, भत्ते आणि इतर सुविधांच्या मर्यादेत सुधारणा करून त्यात आवश्यक बदल आणि शिफारशींची फाईल तयार केली आहे. अशा स्थितीत सध्या आठव्या वेतन आयोगाने कर्मचाऱ्यांना पगार दिला आहे. या दिवाळीत एक मोठी भेट मिळणार आहे. त्याची अंतिम यादी तयार झाली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या बातम्या. सातव्या वेतन आयोगाने 2014मध्ये कर्मचाऱ्यांचे पगार आणि त्यांच्यातील महत्त्वपूर्ण बदल लक्षात घेऊन किमान वेतन 18,000 रुपये निश्चित केले होते, जे या वेतन श्रेणीत पूर्वीपेक्षा खूपच चांगले होते. परंतु सध्या खूपच कमी असून वेतन श्रेणी वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्यांचे राहणीमान आणि पेन्शनधारकांनाही याचा फायदा होईल, कारण त्यांच्या पेन्शनमध्ये नवीन वेतन श्रेणीनुसार सुधारणा केली जाईल. मात्र आयोगाने केलेल्या शिफारशी सार्वजनिक केल्या जातील आणि त्याची अंमलबजावणी सरकारकडून होईल तेव्हाच त्याचा अंतिम निर्णय देखील होईल, जो की कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.